नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी राजू सुर्वे यांचे पथकानं जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. दिनांक 18 जून 2024 रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी केल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीचे आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाळूंज MIDC परिसरातून आरोपी पृथ्वीराज भोलेश्वर जंगम, तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीनं त्याचे साथीदारांसह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याचे कब्जातून चोरीच्या ॲक्सेस मोपेड व TVS sports व मोटरसायकल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचे साथीदारांसह आणखी मोटरसायकली चोरी केल्याचं उघडकीस आलंय. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचे समांतर तपासात आरोपी राजेश दगडू मोहरे यास रात्रभर पाळत ठेवून शिताफीनं ताब्यात घेतलाय. यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहरे यांनी त्यांचे आणखी दोन साथीदार विधी संघर्षित यांचेसह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडिवऱ्हे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे, MIDC, Alephata, Manchar या ठिकाणांवरून महागड्या मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास यश आलं असून जप्त केलेल्या 20 मोटरसायकलीतील आरोपींचे कब्जातून चोरीच्या 20 मोटरसायकल किंमत 14,25,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना घोटी पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने आंतरजिल्ह्यांमध्ये मोटरसायकल चोरी करणारे आरोपींचे रॅकेट उघडकीस आणून कारवाई केली असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांचे पथकाने मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.